आपण खलनायक आहोत.
हो, नाही. किती क्यूट आहोत आम्ही.
ह्यांना ना, ह्यांना म्हणजे विश्वासच बसत नाही आणि मला सांगावं लागतं की आम्ही पॉझिटिव्ह कॅरेक्टर.
हो, अगदीच. हे सी, हे बघ. आता निगेटिव्ह नको, आता पॉझिटिव्ह करायचंय. बट काय माहिती मला ना आता असं व्हायला लागलं, अरे छोड यार, नेगेटिव्ह में बहुत मजा है. सो आणि काही सीन्स असे असतात ना की नाही हो, म्हणजे प्रतिक्षा म्हणून पटत नाहीत मनाला किंवा अरे यार असं का करते, असं का. हो, जानकीने खूप मोठा कांड केला ना, सारंगशी लग्न करावं लागलं त्यासाठी.
सो आता
सगळं. आणि आता कसं की मजा पण करणार आहे, आजूबाजूला कांड पण करणार आहे, सो धमाल आहे.
Gharo Ghari Matichya Chuli या मालिकेत ऐश्वर्याशिवाय कुठलाही सोहळा अपूर्ण आहे. मुळात तो एपिसोडच अपूर्ण आहे. त्यामुळे तुला सुट्ट्या मिळणार नाही आहेत. कुठेही काही जाण्याचा प्लॅन वगैरे करायचा नाही.
तुलाच आता काहीतरी करावं लागेल मग आता.
शक्य नाही आहे हे, कारण की आम्हाला एपिसोड मिस करायचं नाही आहे. तर एकाही एपिसोडमध्ये हा चेहरा बघितल्याशिवाय तो डायरेक्टर पण आज का एपिसोड नहीं नहीं कर सकते सर, ऐश्वर्या की छुट्टी है.
आई गं! <laughs> Thank you so much. म्हणजे तू इतकं प्रेम दाखवतेस मला. वा, thank you so.
पण खरंच अफलातून करतेस, धमाल करतेस. कुठून एवढं सगळं निगेटिव्हिटी आणली आहेस? कुठला एवढा राग, म्हणजे एवढा राग कुठून आणते?
मला सगळेजण हेच विचारतात की अगं तू अशी नाही आहेस. मला असं होतं, हो मला माहीत नाही आता काय माहिती कुठल्या तरी कोपऱ्यात दडलं असेल ते बाहेर येतं.
मला सुट्टी देत नाहीये, थांबा, तो राग
<laughs> होत असेल. सुट्टी, फिरायला जायचंय यार, सुट्टी.
कसं वाटतंय? मजा येते, धमाल येते, सगळीकडून खूप मस्त रिस्पॉन्स येतोय.
हो अगं, आता काय होतंय ना, सकाळपासून रात्रीपर्यंत सेटवरच असते, त्यामुळे इथे नेटवर्कचा जाम इश्यू आहे. तसा तर काहीच ना कनेक्शन नाहीये बाहेर काय घडतंय काय होतंय. आता तुझ्याकडून कळतं, घरच्यांकडून कळतं किंवा फ्रेंड्सकडून कळतं, एवढंच माहिती आहे की छान होतंय, चांगलं चाललंय. बाकी काहीच कळत नाहीये. पण तुझ्याकडून ऐकून खूप मस्त वाटलं की सगळीकडे छान चाललंय, सगळ्यांना खूप आवडतंय. वा, thank you.
संजनाने डोक्यावर हात ठेवलाय तुझ्या, असं म्हणायला हरकत नाहीये. संजनानंतर तूच आहे सगळ्यात मोठी
अच्छा, ती नाही आली म्हणून मी इथे.
हाय, तू हात ठेवलायस का हिच्या डोक्यावर? तुझ्यानंतर हीच खलनायिका आहे बेस्ट म्हणून?
हो, आपण खलनायक आहोत.
हो? हो, नाही. किती क्यूट आहोत आम्ही.
ह्यांना ना, ह्यांना म्हणजे विश्वासच बसत नाही आणि मला सांगावं लागतं की आम्ही पॉझिटिव्ह कॅरेक्टर.
हो, अगदीच. हे सी, हे बघ, सिरियलमध्ये ज्या काही गोष्टी घडतात, जे काही पुढे होतं ते आमच्यामुळेच होतं.
चांगल्या गोष्टी, हिरो हिरोईनचं
म्हटलं ना, मी कुठे म्हटलं तुम्ही दोघी,
तुला तिखट खायला आवडतं की गोड मुळमुळीत?
लग्न.
मग आम्ही तेच आणतो.
अगं मी म्हटलं ना की अगं तुम्ही दोघी सुट्टी घेऊ शकत नाही, एपिसोड इनकम्प्लीट होईल.
स्पाइस.
म्हणजे ते बिचारे डायरेक्टर म्हणते यांना सुट्ट्या देऊ.
घेऊ शकतो, ह्याचं वजन कमी होतं. आम्ही नाही तर आम्ही घेऊच शकतो, आम्हाला काय घ्यायला, आम्ही घेऊ शकतो.
हां.
तर चलो चलो.
येस, शॉर्टसाठी ती गेली आहे. सो कसा पूर्ण अनुभव आहे या पूर्ण जर्नीचा आतापर्यंतचा तुझा?
कमाल आहे अगं खूपच. म्हणजे मी तर मॅनिफेस्ट करत होते की मला ना प्रवासोबत काम करायचंय आणि माझं असं होत होतं की ना आता निगेटिव्ह नको, आता पॉझिटिव्ह करायचंय. बट काय माहिती मला ना आता असं व्हायला लागलं, अरे छोड यार, निगेटिव्ह में बहुत मजा है. सो आणि वेगवेगळे शेड्स प्ले करायला मिळतात, मजा येते. सो एकंदरीतच खूपच मस्त आहे.
आणि नेगेटिव्हमध्ये मुळात म्हणजे ते व्यक्त करता येतं. म्हणजे कधी तू ग्लास तोडतीयस, कधी तुझा राग, व्हॉटएव्हर, पण ते एक्सप्रेशन्स वेगवेगळे नेहमी नेहमी देता येतात.
हो. हो ना अगं, म्हणजे स्वतःमधलंच काहीतरी ना एक वेगळं बाहेर काढता येतं. म्हणजे स्वतःतलंच काही गोष्टी, वेगळ्या गोष्टी नोटीस करता येतात की हा. आणि काही सीन्स असे असतात ना की नाही म्हणजे प्रतिक्षा म्हणून पटत नाहीत मनाला किंवा अरे यार असं का करतेय, असं का होतंय. बट ते एक चॅलेंज असतं की स्वतःच्या स्वभावाच्या विरोधात जाऊन असं काहीतरी करणं. सो मजा येते मला कधी कधी करायला. आणि काही सीन्स इतके हेक्टिक असतात की त्याच्यानंतर असं होतं की अरे खूप थकायला झालंय किंवा खूप ना असं थोडंसं प्रेशर, पण मजा येते. ओव्हरऑल वर्क सॅटिस्फॅक्शन मिळतं ना तेव्हा खूप मजा येते.
बरं, काय सांगशील, मेहंदी सोहळा आहे, मेहंदी सोहळ्यात देखील कुठला असा सोहळा किंवा कुठला असा क्षण सोडला नाहीयेस जिथे ऐश्वर्याने काही केलं नाहीये?
कुठलंच नाही, काहीच नाही अगं. आणि आता मेहंदीमध्ये तर बऱ्याचशा गोष्टी घडणार आहेत, बरेचसे ट्विस्ट आहेत, सगळ्याच गोष्टी तर तुम्हाला कळेलच काय काय होणार आहे ते. आणि मी एन्जॉय करते कारण लास्ट सारंग आणि माझं लग्न होतं ऐश्वर्याचं. सो आता जानकी आणि ऋषिकेशचं लग्न आहे. सो नवरा नवरी म्हटलं की असं थोडंसं ना स्टक व्हायला होतं की त्या विधी आणि ते सगळं. आणि आता कसं की मजा पण करणार आहे, आजूबाजूला कांड पण करणार आहे, सो धमाल आहे.
माझ्या लग्नात कांड करून झाला ना, आता तुमच्या लग्नात मी कांड करणार आहे.
हो, जानकीने खूप मोठा कांड केला ना, सारंगशी लग्न करावं लागलं त्यासाठी.
सो आता it's my turn.
Yes. <laughs>
बरं, सीवलेस ब्लाऊज तुझ्यामुळे आजकाल कितीही हेवी साड्या असल्या तरी ती सीवलेस ब्लाऊज आणि तुझी जी पॅटर्न आहे ती प्रत्येकाला आवडायला लागली.
ओ वाव, किती छान.
Because ती हेवी साडी असली तरी आपलं असं ना, हेवी साडी असली की फुल.
हो, माझं स्वतःच असं व्हायचं की अरे यार का मला स्लीवलेस देताय, पण नंतर नंतर मलाच असं झालं की नाही, हे खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय. सो मीच आता छान त्या सगळ्या डिझाईन आणि त्या फॅशनमध्ये रुळायला लागले.
सगळेजण प्रेक्षक देखील thank you म्हणतात की छान छान तुझा लुक दिसतोय, त्याच्यामुळे आम्हाला एक कॉन्फिडन्स आलाय.
Thank you so much. Wow! ही सगळी सगळी मेहनत वैशाली ताई तिची आहे. ती ह्या सगळ्या आमच्या लुक अटायरवरती सगळं ना काम करत असते. चॅनलमध्ये काही माणसं आहेत जी त्यांचे पण सजेशन्स असतात. सो हे सगळं टीम वर्क आहे.
बरं, मला सांग, तुझं आता तुझी जॉईंट फॅमिली, तू किती जॉईंट फॅमिलीमधून बिलॉंग करते?
हो अगं, म्हणजे माझ्या घरामध्ये 16 माणसं आहेत एकत्र, सगळे आम्ही भावंड वगैरे म्हणजे ना कझिन्स वगैरे सगळे करून. पण आता कसं की प्रत्येकजण त्यांची कामं, कोणी शिक्षणासाठी बाहेर गेलंय, कोणाचं काय, सो ते असे सगळेजण आहेत वेगवेगळे. बट येस, आम्ही लहानपणापासून जॉईंट फॅमिलीमध्येच होते.
You also love joint family आणि त्या सगळ्या गोष्टी तू पाहिल्या जवळून.
हो, अगदीच, अगदीच. Yes, joint family आणि मजा येते. हो.
तुझ्या मॅडमचा फोन आलाय किंवा ती बोलवते, लवकर जा, फोन कट आहे तुझा, त्यामुळे ती काय निगेटिव्ह सोडणार नाहीये, ही हिला पूर्ण शिकवून राहणार आहे. So thank you so much.
Thank you, thank you so much. Thank you.